एवढा वेळ घालवलाय आणि मी तिला काहीतरी शिकवते हे असं वाटण्याआधी मी पटकन आईला बोलवून टाकते, नाहीतर तिला राग यायचा.
हा.
आणि आमची सुश आई बाजूला आल्यावर आई सांगेल तसं सगळं करते. हा,
<laughs>
नमस्कार.
वा, क्या बात आहे. आई ऐक,
आई सांगेल.
आईचं सगळं ऐकते ही.
सगळे ऐकतात माझं, सगळे सगळे ऐकतात.
मला काही पर्यायच नाहीये.
No option.
ठेवलाच नाही.
वा. बर, आईचं काय, किती आईचं केवढं कंट्रोल आहे या फॅमिलीवरती का संपूर्ण?
संपूर्ण संपूर्ण घरावर कंट्रोल आहे. मध्ये मध्ये गळतं ते ग, काय प्रॉब्लेम.
हम्म. <laughs>
पण आता काय, सगळं यांनी सगळं प्लॅनिंग करून ठेवलं, त्यामुळे मी खूप खुश आहे. तुम्हाला माहीत नाही प्लॅनिंग, माहीत नाही. याचं लग्न अधिराबरोबर होणार आहे, यांचं लग्न ठरतंय.
हो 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 हो.
राजवाडे फॅमिलीत आम्ही सरपोतदार आणि राजवाडे मर्ज होणार आहेत.
वा.
बोलवलं तर मी एका क्षणात अशी उडी मारून जाणार आहे.
<laughs>
आपल्याला तेच हवंय, मॅनिफेस्टेशन.
इथे घर जावई नाही, घर सासू सासरे सगळे मिळणार बहुतेक.
तयार आहोत सर, आम्ही तयार आहोत, आम्ही तयार आहोत, फक्त बोलवा.
<laughs> वा, वा, वा. बरं, सुनेबद्दल काय सांगाल? सून आता जी येणार आहे ती एकदम
सर सून म्हणे मी तिचं स्वागत डोक्यावर बसवेन तिला.
<laughs> हो हो हो.
सर पैसे घेऊन येणार आहे ती, श्रीमंत आहे सर. सांगते काय, आदिरा बरोबर आदिराची आजी, आदिराची आई, आदिराचा भाऊ सगळे welcome आहेत.
हा हा.
कारण मी त्यांना जेव्हा आपलीशी वाटेन तेव्हा आजी पण मला मुलीसारखं स्वीकारतील.
वा वा
मी तयार आहे यायला.
वा वा
हम्म? आम्ही मर्ज करायला तयार आहोत सर. म्हणजे राजवाडे हे नाव पण लावायला तयार आहोत आम्ही सगळे.
वा.
सरपत
आईचं म्हणजे जवळजवळ पत्रिकेत नाही, सातबाऱ्यात नाव घाला इथपर्यंत आलेलं आहे ते.
ठरलंय आमचं, ठरलंय. आम्ही गॅजेटमध्ये लावून ठेवलेलं आहे मंदाकिनी राजवाडे.
वा, मला गंमत येणार आहे हे सगळं पाहण्यासाठी. आणि पुढे काय?